हॅलो राम राम मंडळी, तर आपण फायनली पोहोचलेलो आहे समनापूर आणि समनापूरचा पाहू शकता प्रसिद्ध वडापाव आहे नसीब वडापाव सेंटर समनापूर. तर आपण पाहूया चला, अं, तिथं भरपूर अशी मोकार गर्दी जमलेली आहे आणि आपण तिथं पाहूया की या टेस्टचं रहस्य काय ते जाणून घेण्यासाठी आपण पोहोचलो आहोत समनापूर येथे. चला मंडळी. आयला काय तू अरे तो नाही ना व्हिडिओ घ्यायला.
भाऊ वाटप रे, महिना झाला, सोन्यासारखे माणसं उभे आहे, पटापट दे. ते पुरीला बघ, महिना झाला, ती लेकरू उभे आहे, पटापट दे. गिऱ्हाईकाला नाराज करू नको. एक तर आपण गिऱ्हाईकाच्या जीवावरच माकडावर उड्या मारतोय, नाही तर माझं थोबाड सोडून काही नाही.
पैसे
दे फटाफट.
एक पाणी बाटली.
तीन सिंगल आहे उनके. चला या पुढे या, घ्या माईबाप पुढे सरका, पुढे सरका माईबाप पटापट. जलद गतीना कार्यक्रम राबवा.
दो पार्सल दो प्लेट, दो प्लेट में दो पार्सल.
हा, गिऱ्हाईकाला चटका देत चला, नाही तर गिऱ्हाईक काय आहे, एखाद्या वेळेस गिऱ्हाईक म्हणतं भाऊ माझ्या खिशाला चटका देतो आणि तोंडाला चटका का देत नाही, म्हणून गिऱ्हाईकाला चटका देत चला. चटका म्हणजे मिरची बरं का माईबाप, नाही तुम्ही म्हणशाल उल उलट मी गरम करून राहील, असं नाही काही. ओके.
आठ. काय म्हटले? आणा ना आणा भाऊ, हे गोड दे त्यांना, कचाट भरून दे, खाऊ दे प्रेमाने. महाप्रचंड वेग धारण कर, महाप्रचंड वेग धारण करा आणि गिरायकांना झटपट द्या. खाता का नेता?
नाही, आम्ही ऑलरेडी खाऊन आला.
ते ते काय बोलले माहितीये का? ते काय बोलले माहितीये? ते म्हटले आम्ही ऑलरेडी खाऊन आलो.
अच्छा.
तर मी त्यांना विचारलं, खाल्लंय पण पेले का काही? तर म्हणे थोडी थोडी पिऊन बी आलो.
खाऊन पिऊन राईट आला आम्ही.
नहीं, वो कैसा है चीचा, मैं उनको उधर जा रहे थे, मैं बोला चीचा का मेरे रील्स देखता हूँ बहुत, वो तो तुम्हारी बात जो कस्टमर को जो करते थे ना तुम, वो बहुत एक नंबर रहती बात तुम्हारी.
कुठून? देगलूर तालुक्यावरून, जस्ट नांदेड जिल्ह्यावरून.
नांदेड जिल्हा.
किती जस्ट म्हणजे सहाशे किलोमीटर, पाचशे सहाशे किलोमीटर वरून वडापाव जो चाचाचा आहे, इथं भरपूर ठिकाणाहून म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रातून इथे लोक जे आहेत चाचाला भेट देण्यासाठी, आता स्पेशल भेट देण्यासाठी आणि वडापाव खाण्यासाठी हे मंडळी जे आहेत आलेली आहे.
चार पाच. स्पेशल भेटण्यासाठी आले आम्ही.
फॅमिली घेऊन येते वडापाव खाण्यासाठी आलाय.
हो, पूर्ण फॅमिली घेऊन आम्ही वडापाव खाण्यासाठी सध्यावरनं इथं आलो आहोत.
एकशे सात किलोमीटर वरून फक्त अं, वडापाव खाण्यासाठी भैया जे आहेत एकशे सात किलोमीटर वरून आले ते.
तर मित्रांनो, आपण वडापाव घेतलेलाच आहे आणि आता टेस्ट करायची आणि तुम्हाला सांगतो इथली टेस्ट एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो, तुम्ही जर आलात कधी तर इकडे अवश्य भेट द्या एकदा, कारण इथला वडापाव जो आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रात फेमस आहे आणि वडापावची एकदम टेस्ट जे आहे एकदम स्पायसी आणि एकदम तेल वगैरे तेवढं काही नाही मित्रांनो.
थोडा फिरून घे.
दोन वडापाव जरी घेतला तरी आपल्याला पुरेपूर होऊन जाईल तसा हा वडापाव आहे. एकच नंबर, एक नंबर क्वालिटी, एकच नंबर.
काय बघ काय. हम्म कसं लागलं सांग. क्वालिटी. हम्म.
एकदा तुम्ही पण अवश्य भेट द्या मित्रांनो. धन्यवाद.